ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आंध्र प्रदेशाच्या एका खासदाराने तिसऱ्या अपत्याच्या जन्मासाठी महिलांना पन्नास हजार रुपये आणि मुलाच्या जन्मासाठी गाय भेट देणार अशी घोषणा केली आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू यांनी राज्यातील जनतेला अधिक अपत्यांना जन्म द्या यासाठी प्रोत्साहित केलं आहे. त्यानंतर विजयनगरचे पक्षाचे खासदार कालीसेट्टी अप्पाला नायडू यांनीही घोषणा केली आहे. नायडू यांची ही ऑफर सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. डीटीपीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही घोषणा आपल्या सोशल मीडियावर शेअर केली आहे. विजयनगर येथील राजीव क्रीडा संकुलात शनिवारी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत खासदार नायडू यांनी घोषणा केली आहे. दिल्ली दौऱ्यात मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी राज्यातील घटत चाललेल्या लोकसंख्येबाबत चिंता व्यक्त केली होती. बिहार आणि उत्तर प्रदेशात तरुणाई संख्या जास्त आहे, तर दक्षिण भारतात ज्येष्ठ नागरिकांची संख्या अधिक आहे, असं नायडू म्हणाले होते. लोकसंख्या नियंत्रणापेक्षा दीर्घकालीन व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पूर्वी मी कुटुंब नियोजन करा, अधिकची लोकसंख्या वाढवू नका याचा प्रचार करीत होतो, पण आता माझा विचार बदलला आहे. लोकसंख्या वाढीचा प्रचार करत आहे, असं नायडू यांनी स्पष्ट केलं.